माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून उद्भवलेला तिढा काही करता सुटता सुटेना आणि त्यात मोहिते पाटील घराण्याने लावलेल्या गावभेट दौऱ्यांना मोठा प्रतिसाद मिळत चालल्याने विरोधातील गटाचेही धाबे दणाणले आहेत. माढा मतदारसंघातून भाजपचे इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते यांनी अभी नहीं तो कभी नहीं या आत्मविश्वासाने गावभेटीचा धडाका गेल्या 5 दिवसांपासून सुरू केला आहे. काल करमाळ्याहून टेंभुर्णीवरून परत येताना धैर्यशील मोहिते पाटील यांचे टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे यांच्या निवासस्थानी जंगी स्वागत केले. त्यावेळी भारत नाना पाटील, तालुका पंचायत समिती प्रतिनिधी वैभव कुटे आदी मान्यवर उपस्थित होते. मोहिते पाटील घराण्याचे व टेंभुर्णीतील राजकीय प्रस्थ असलेले बोबडे यांचे तर पूर्वापार जवळीक आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुटे घराण्याचीही जवळीकता वाढल्याने स्थानिक लोकप्रतिनिधींना तर चपराक बसली आहेच, पण मोहिते घराण्याला मिळतच चालल्याने उत्स्फूर्त पाठिंब्याने टेंभुर्णी परिसर काल आज दणाणून गेला. टेंभुर्णीतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे संपर्क प्रमुख व मोहिते पाटील कट्टर समर्थक संजय कोकाटे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याही कार्यालयास त्यांनी भेट दिली. टेंभुर्णीजवळच आकुंबे येथे रावसाहेब कदम यांच्या निवासस्थानी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सर्वश्री उत्तरेश्वर कदम, दत्तात्रय घाडगे, प्रताप कदम, उमेश कदम, नितीन कदम, अमोल चव्हाण, नागनाथ कदम, मारुती पवार, बापूसाहेब कदम, सुधीर भारती, साहेबराव कदम, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शिवाजी राजे कांबळे, भारत नाना पाटील आदी मान्यवरांसह कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यानंतर बेबडे मार्गे तालुक्यातील माजी दिवंगत आमदार भाई SM Patil यांच्या वरवडे गावातही शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे न भूतो न भविष्यती असे जंगी स्वागत करण्यात आले. माजी आमदार भावी SM Patil यांच्या समाधीस्थळास भेट देऊन विनम्र अभिवादन केले. याप्रसंगी कैलासवासी भाईंचे नातू अजित पाटील व मान्यवर उपस्थित होते. सोमनाथ गायकवाड यांच्या लकी हॉटेलमध्ये केलेल्या स्वागतास जणू एक मेळावाच भरला होता. याप्रसंगी सर्वश्री मोहन जगताप, अजित पाटील, सुरेश गायकवाड, बालाजी गायकवाड, ज्ञानेश्वर गवळी, मनोज गायकवाड, विकास मोरे, बंटी गायकवाड, नागनाथ गायकवाड, प्रकाश चोपडे, अमोल गायकवाड, गहिनीनाथ गायकवाड, भाऊ पाटील, सुदाम जाधव, हरिदास गवळी, कुलकर्णी काका, रविराज थोरवे, समाधान अनपट, केशव गायकवाड, शिवाजीराजे कांबळे, भारत पाटील, आदी मान्यवरांसह सुगीचे दिवस असूनही मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. अकलूजच्या हद्दीवरील टेंभुर्णी परिसरात मोहिते घराण्यांना मिळत असलेल्या मोठ्या प्रमाणावरील नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने परिसरात तो एक चर्चेचा विषय झाला आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 3च दिवसापूर्वी 5 आमदार व 2 माजी आमदारांच्या रात्रीच्या अंधारात फार्महाऊसवर बोलावलेल्या बैठकीच्या गाजावाजाला तोडीस तोड मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हवाच निघून गेल्याचे काल आज तरी सर्वांना जाणवले. दरम्यान काल श्रेष्ठींना दिलेल्या आश्वासनानुसार रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटणला बोलावलेल्या पदाधिकारी व अन्य कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या लबाड ढोंगीपणाबद्दल व खोटे श्रेय लाटण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीबाबत जाहीरपणे सभेतून सर्वांनीच समाचार घेतला. मतदारसंघातील संपर्काच्या अभावाचाही सर्वांनी तोंडसुख घेतले. प्रश्न फलटण तालुक्याबरोबरच माण खटावचाही असल्याने व विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला जनतेच्या दरबारात तरी प्रचंड विरोध दिसून आला. रामराजे नाईक निंबाळकर यांनी पक्ष व महायुतीचा धर्म म्हणून उमेदवारी बदलावी, अन्यथा मतदान जर कमी झाले तर आम्हा जबाबदार धरू नये असा इशाराच सर्वांना देऊन चक्क हात वर केल्याने भाजप उमेदवारांच्या राजधानीतही चांगलाच दणका बसल्याचे दिसून येते. दरम्यान माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे लवकरच राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या भेटीसाठी जाणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यांना तुतारी फुंकण्यासाठीही गावोगावी उघडपणे बोलून दबाव वाढल्याचे दिसून येते आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी सध्या तरी डॅमेज कंट्रोल पुढेही टेकलेले हात. घोषित उमेदवार डालग्यात, एकनाथ शिंदे व अजित पवार गट बासनात तर सर्वच विद्यमान आमदार भंडीत अशी मतदारसंघात परिस्थिती निर्माण झाली आहे. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी माढा तालुका प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.